नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महाविकास आघाडीतर्फे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील गोखलेनगर भागामध्ये हळदी कुंकवाचं आयोजन माजी आमदार दिप्तीताई चौधरी यांनी केलेलं आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या अनेक पिढ्यांपासून हा आपला पारंपरिक असा कार्यक्रम हळदी कुंकवाचा असतो आणि महिलांचा सर्वात आवडता कुठला कार्यक्रम असेल तर तो हळदी कुंकवाचा, कारण त्या निमित्तानं आपण एकमेकींना भेटत असतो. महिला भगिनी अतिशय बिझी असतात, परंतु त्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं आपण सर्वजणी एकत्रित येऊन आपल्या सुखदुःखाचे आपण एकमेकांसमोर बोलू शकतो. आघाडी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपण पाहिलं असेल या ठिकाणी काँग्रेसचे बॅनर आहेत, या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बॅनर आहेत, या ठिकाणी आपल्याला बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या गटाचे या ठिकाणी बॅनर आहेत. एकत्रितपणे इथून पुढे काम करणार आहोत आणि आज असं समजून घ्या की आपण एकत्रितपणाने विकास आघाडी म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा घेतलाय. बसलेले एकत्रितपणे काम करणार आहोत आणि त्यासाठी तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांची खूप गरज आहे. असं आहे, आपल्याला जो आदर्श आहे, जी त्यागाची मूर्तिमंत उदाहरण आहे, ज्यांना बलिदानाचा इतिहास आहे, असं गांधी कुटुंबीय असेल किंवा हिंदू हृदय सम्राट असतील किंवा आपण ज्यांना जाणता राजा म्हणतो. आता खूप महागाई झाली आहे, हाताला काम नाही, बेरोजगारी खूप वाढलेली आहे आणि
हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजन केलं आहे. प्रथमतः त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो, कारण की आमच्या भागामध्ये त्यांनी कार्यक्रम घ्यायचा ठरवला आणि अचानकपणे असला तरी आमची स्टेजवर पुरुषांची सुद्धा संख्या या ठिकाणी दिसते. त्याला कारण असं की हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम आहे. दीप्तीताईंनी खूप कष्टानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक सौभाग्याचं लेणं जे म्हणतो आपण, हे सौभाग्याचं लेणं ही जी लूट असते ज्याच्याने हे वाण वाटायचं असतं आणि त्या वाण वाटण्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या महिला भगिनींना आपण निमंत्रित करतो.
तिन्ही पक्षांनी मध्यंतरी आम्ही मिटिंग घेतली, त्यात ठरलं की बाबा आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम एकत्र घेऊ. दीप्ती यांना म्हणलं आम्ही ठीक आहे चालेल, ती तयारी केली. मध्यंतरी शिवाजीनगर गावठाणात देखील चांगला कार्यक्रम झाला. आता मध्यंतरी वडरवडी भागात देखील जो खालचा आपला भाग आहे तिथे देखील चांगला कार्यक्रम झाला.
एक महिलांचा आवडता सण हा असतो वर्षातला, जेणेकरून प्रत्येक महिला आपापल्या घरी देखील हळदी कुंकू करतात, शेजार पाजारच्या दहावीस महिलांना बोलवतात आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये रोजचं आपलं स्वयंपाक, मुलांचं आवरणे, डबा बनवणे, हे सगळं कामं सोडून एक वेगळा आनंद त्या दिवशी असतो. एक चांगला गुण असतो, वेगळे गुण असतात प्रत्येकामध्ये, गाणी म्हणण्याचा कोणाचा गुण असतो, कोणाचा खेळाचा असतो, उखाणे, अशा चांगल्या प्रकारे हा खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम होतो.
आजच्या या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आपण सर्व एकत्रित इथं जमलो आहोत. हळदी कुंकूचा कार्यक्रम आपल्या भारत देशामध्ये हळदी कुंकूला एक विशेष महत्व आहे. हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं आहे. आज एकविसा एकविसाव्या शतकामध्ये आपण जात असताना आत्ताचा काळ, आत्ताच्या घडे घडामोडी खूप वेगाने पुढे जात आहे. पण बदलत्या काळानुसार आपले परंपरा, आपली संस्कृती जपणे खूप गरजेचं आहे.
की ह्या भागात पाण्याचा प्रश्न आहे. प्रवीण बरोबर अनेक ठिकाणी मी निवेदन द्यायला गेलो. बापू ज्यावेळेस नगर त्यावेळेस पाण्याचा प्रश्न जरा कमी होता. पाण्यासंदर्भात तुम्हाला अनेक वेळा अडचणीचा पाच सहा वर्षात जास्त त्रास झालेला आहे. कारण बापू असतील, महाले होते, त्यावेळेस त्रास तसा कमी होता तुमच्याकडे, पण आज त्रास वाढलेला आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक तुम्ही निवडून दिले, ती आता चूक म्हणून आपण मान्य केलेली आहे सगळ्यांनी, आणि ती चूक पुढं कधीही होणार नाही याची खऱ्या अर्थाने आपण एक शपथ घेतली पाहिजे आज.
आजचे प्रमुख पाहुणे आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख गजानन भाऊ थरकुडे यांचा सन्मान या ठिकाणी दीप्तीताई चौधरी करतायत. मृणालताई वाणी याही या ठिकाणी आल्या, त्यांचा या ठिकाणी सन्मान दीप्तीताई करतायत. या ठिकाणी घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाचे साक्षीदार आपण सर्व झालात, त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद करतो. आणि आत्ता हा
खुर्चीवरती बसून राहायचं. तुमच्या सोबत जे पॅम्पलेट आहे ते बॉक्स मध्ये टाकायचं, जास्त वेळ लागणार नाहीये संपायला. कुपन बॉक्स मध्ये टाका. उभे राहिलेल्या महिलांनी उजव्या साईडला थांबायचं, सगळ्यांनी उजव्या साईडला या, या भागात. कृपया खुर्चीमध्ये थोडी जागा ठेवा. कृपया शेवटपर्यंत वाटेपर्यंत कोणी उठायचं नाहीये, तुम्हाला सांगितल्यावरच तुम्ही उठायचं. कुपन कृपया करून संयोजकांकडे द्यायचं. शेवटपर्यंत वाटप झाल्यावरतीच उठायचं.
कुणी जाग्यावर उठू नका महिलांना. आणि या उद्या फक्त महिला कुठे उभे राहिले इकडे उभे राहा या साईडला. कुपन कुपन तुमच्या हातातलं द्यायचं आणि गिफ्ट घ्यायचं. कुपन हातातलं कोणाकडेही देऊ नका. तुमच्या जागेवरती गिफ्ट येणार आहे तुमच्याकडे. कुपन कोणाच्या हातात देऊ नका. कुपन द्या आणि गिफ्ट घ्या. कोणी कोणाच्या हातात देऊ नका. ज्यांच्या हातामध्ये कुपन आहे त्यांनाच गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी सर्व महिलांना नम्र विनंती. आणि महाविकास
आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे हळदी कुंकवाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आज हे चौथं हळदी कुंकू आहे शिवाजीनगर मतदारसंघामध्ये. पहिल्यांदा आम्ही पाटील इस्टेटला हळदी कुंकू केलं, नंतर शिवाजीनगर गावठाण, नंतर वडारवाडी आणि आज गोखलेनगरच्या भागातील महिलांसाठी आज हळदी कुंकू आयोजित करत आहोत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रितपणे हे करत आहोत. तर आमच्या सोनियाजी गांधी असतील, त्याचप्रमाणे शरदजी पवार असतील, उद्धवजी ठाकरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडी बळकट करण्यासाठी आम्ही शिवाजीनगरला यासाठी महाविकास आघाडीतर्फे आम्ही या ठिकाणी हळदी कुंकवाचं आयोजन केलेलं आहे. आणि महिला त्यानिमित्ताने एकत्रित आलेल्या आहेत, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होतीये आणि खूप मोठ्या प्रमाणावर महिला एकत्रित येऊन त्यांनी आज एक संकल्प केलेला आहे की यापुढील काळामध्ये महाविकास आघाडीच्याच मागे भक्कमपणाने त्या उभ्या राहणार आहेत. महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी एक हे पाऊल आम्ही उचललेलं आहे.
या कोण आहेत? या इकडे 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 मध्ये वाटू नका ताई. कोण आहेत ते?
आज महाविकास आघाडीचा हळदी कुंकू तिळगुळ समारंभ आज जो आपल्या आमदार दीप्तीताई चौधरी यांनी घेतलेला आहे.
एका महिलेने एक विषय म्हणून द्यावं लागतं.
आज आपण सगळे बघतोय की महिलांचा खूप सुंदर समाज, त्या निमित्ताने हळदी कुंकवाच्या निमित्ताने आज आपण बघतोय की खूप महिला इथं जमलेल्या आहेत.
तुमच्या हातातील तुमचं कुपन द्यायचं आणि तुमच्या महिलांनी तो जो वाहन आहे ते वाहन घ्यायचं. सर्व महिलांना विनंती, कृपया कोणी गडबड गडबड करू नका.
आपल्या विचारांची देवाणघेवाण आणि एकमेकांना बोलणं चालणं ह्या त्या निमित्ताने होत आहे.
भरपूर वाहन आपल्याला भरपूर आहे, त्यामुळे काळजी आहे. सर्व महिलांना मिळतील याची आयोजकांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे.
त्यामुळे मी ताईंना खूप खूप धन्यवाद देईन की त्यांनी या निमित्तानं आज आपण सगळेच बघतोय की इथं खूप महिला आल्यात आणि त्यांनी हा कार्यक्रम राबवला महिलांकरता, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद देते.
छत्रपती शिवाजीनगर विधानसभा बबनराव वाहन पाठवा.
छत्रपती शिवाजी महाराज मतदारसंघ महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या संयोजिका माजी आमदार माजी महापौर माननीय दीप्तीताई चौधरी यांच्या या कार्यक्रमाला महिलांचा प्रति प्रतिसाद मिळत आहे, उदंड प्रतिसाद मिळत आहे.
हॅलो विकास आमदार मनावर वडर समाज मन मंदिर छप्पन आमदार जागंद कुशाणा आमदार गिफ्ट धन्यवाद.
तरी मी ताईंचे मनापासून आभार मानते आणि आलेल्या माता भगिनींचे सहर्ष स्वागत करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहन शिकता आहे गडबड साहेब.
नाही. हॅलो, लाईनी द्या कृपया. हॅलो.
शिवाजीनगर मतदारसंघाच्या वतीने गोखलेनगर परिसरामध्ये जो हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला गेला, त्याचे संयोजक माजी आमदार दिप्तीताई चौधरी, दत्ताभाऊ भैरट यांच्या वतीने या परिसरातील महिलांना एकत्र जमवण्याचं आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि त्या त्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा अतिशय उत्तम कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यांना मी मनापासून, दोघांनाही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार. या ठिकाणं महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार राष्ट्रवादी गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राहुल गांधींची काँग्रेस यांच्या माध्यमातून या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम दीप माननीय आमदार दिप्तीताई चौधरी यांच्या माध्यमातून केलेला आहे. याच्यासाठी आज आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळं आमच्या इथल्या ज्या भगिनी आहेत त्या अतिशय वाण घेण्यासाठी ते संख्येने आलेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण की आमचा गोखलेनगर परिसर म्हटलं की हळदी कुंकाला न चुकणाऱ्या ह्या सगळ्या महिला आहेत. हळदी कुंकाचं वाण घेण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं मानाचं एक हळदी कुंकू म्हणा, एक माहेरच्या या नात्याने हे सगळे या ग्राउंडवर इथं हजर आहेत. मी पुन्हा एकदा दीप्तीताईंचं आणि आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो, कारण की अशा ठिकाणी ज्या ठिकाणी खरंच हळदी कुंकाची गरज आहे, ज्या ठिकाणी खरंच महिला आत्मीयतेतून इथे येणार आहेत, अशा ठिकाणी घेतलं त्याबद्दल मी मनापासून त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद देतो.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या कार्यक्रम आणि बातम्या आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.